नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण मार्केटमधील कांदा बाजारभाव आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, येवल्यातील कांदा बाजारभाव आपण पहिले बघणार आहोत. येवल्यामध्ये सर्वसाधारण किमान बाजारभाव पाचशे रुपये ते सरासरी भाव ही बावीसशे एक्कावन्न ते आणि जास्तीत जास्त पंचवीसशे सत्तर रुपयापर्यंत इथे कांदा जो आहे ते विकला गेलेला आहे. तसेच उपबाजार सं उपबाजार समिती अंदरसूल येथे पंचवीसशे शहात्तरपर्यंत जास्तीत जास्त इथे कांदा विकले गेलेला आहेत आणि सरासरी चोवीसशे रुपये कांदा इथे विकला गेला आहे. तसेच डोंगरगाव उप खरेदी विक्री संघ केंद्र डोंगरगाव इथे पंचवीसशे रुपये हा जास्तीत जास्त आणि तेवीसशे रुपये सरासरी हा कांदा जो आहे तिथे विकला गेलेला आहे. लासलगाव इथे बाजार समिती लासलगावच्या बाजार समितीमध्ये येथे जास्तीत जास्त सव्वीसशे वीस रुपये तर सर्वसाधारण चोवीसशे रुपये इथे कांदा जो आहे तो इथे विकले गेलेला आहेत आणि उन्हाळ कांद्याची पाचशे सव्वीस नग इतकी आवक लासलगाव बाजार समितीमध्ये ते. तसेच मित्रांनो, कोपरगाव येथे कोपरगाव कोपरगाव तसेच मित्रांनो कोपरगाव गोदावरी कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथे नंबर वन कांदा चोवीसशे पन्नास ते सव्वीसशे रुपयाच्या दरम्यान इथे विकला. तसेच दोन नंबर कांदा बावीसशे वीस ते चोवीसशे तीस रुपयेपर्यंत कांदा जो आहे तिथे विकला गेला. मित्रांनो, हैदराबाद येथे सर्व जास्तीत जास्त कांदा बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आणि मोठ्या साईजचा कांदा तीन हजार ते एकतीसशे रुपयेपर्यंत क्विंटलपर्यंत विकला आणि सरासरी अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयांपर्यंत येथे कांदा जो आहे तिथे विकला गेले आहे. तर मित्रांनो, कालच्या प्रमाणात भाव जे आहेत ते कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, हेच बाजारभावाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.